कवळ्या पानाची नागिन फुलेली, कवळ्या पानाची नागिन फुलेली,
कवळ्या पानाची नागिन फुलेली, कवळ्या पानाची नागिन फुलेली.
बोला का?
सागराईचा लेका लाडका, सागराईचा लेका लाडका,
सागराईचा लेक लाडका, सागराईचा लेक लाडका,
सागरा.
नमस्कार मित्रांनो, मी Vishnu Sakpal पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, नालासोपाराला आलो आहे हळदीला. तर मित्रांनो, आज हळद आणि पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर हळदीचा व्हिडिओ येणार आहे. आणि आता शिमगा पण चालू होतो आहे. किती आजची तारीख आहे 9 आणि मित्रांनो फक्त 20 दिवस राहिलेत होलीसाठी. तर आता लवकरच शिमग्याचे पण व्हिडिओ येतील आपल्या चॅनलला. तर चला मित्रांनो, आता बघूया आजची हळद.
नवरा माकवा बैसला नवरा.
बोला ग.
माकवा बैसला नवरा.
येता इकडे मग.
ए अमन.
चरणी लागला
हा म्हणून म्हणलं थोडा
देवांच्या बैसला मूर्ता नवरा, मूर्ता नवरा मकवा बैसला.
गावच्या
गावच्या देवांच्या देवानी येवा माकू गाला, गावच्या देवानी
काढ.
गावच्या देवानी
येवा माकू गाला, गावच्या देवानी एवढ्या माकवाला पुरवठा देवा, एवढ्या माकवाला,
एवढ्या माकवाला पुरवठा देवा, एवढ्या मूर्त नवरा मकवा बसला.
नवरा घरच्या देवा देवा माकुलावया घरच्या देवानी घरच्या देवानी देवा माकुलावया घरच्या देवानी घरच्या देवानी देवा माकुलावया घरच्या देवानी एवढा मकवाला पुरवठा द्यावा एवढा मकवाला.
एवढ्या मकवाला पुरवठा
नवरा मकवा बसला मूर्त नवरा
ए मावशी. मूर्ता नवरा मकवा बसला, मूर्ता नवरा.
मूर्त नवरा मकवा बसला मूर्त नवरा.
मूर्ता नवरा मकवा बसला, मूर्ता नवरा.
आपल्या बाबांच्या चरणी लागला आपल्या बाबांच्या
आपल्या बाबांच्या बबल्या बबल्या. आपल्या बाबांच्या
आपल्या बाबांच्या चरणी लागला आपल्या बाबांच्या.
आपल्या बाबांच्या लागला आपल्या बाबांच्या.
मूर्त नवरा मकवा बसला
गाण्याला लावायचं त्यांच्या.
नवरा.
ए मावशी मावशी. ए मावशी.
आपल्या
आपल्या आईच्या
चरणी लागला
काय?
मूर्त
पहिला कसा होता आता कसा आहे?
नवरा.
गाडी वाढली, बाकी गाडी वाढली.
आपल्या काकीच्या चरणी लागला, आपल्या काकीच्या,
खिडकी इकडे नाही का?
आपल्या काकीच्या चरणी लागला, आपल्या काकीच्या.
इकडून बरोबर आहे.
मुर्ताना उरा मकवा बसला, मुर्ताना उरा, आपल्या मावशीच्या चरणी लागला, आपल्या मावशीच्या. मुर्ताना उरा मकवा बसला, मुर्ताना उरा. आपल्या आजीच्या चरणी लागला, आपल्या आजीच्या, आपल्या आजीच्या चरणी लागला, आपल्या आजीच्या. मुर्ताना उरा मकवा बसला, मुर्ताना उरा. आपल्या काकांच्या चरणी लागला, आपल्या काकांच्या.
तुला काय
कवळ्या पानांची नागिन फुलेली, नागिन फुलेली, कवळ्या पानाची नागिन फुलेली, कवळ्या पानाची नागिन फुलेली.
बोला का
कवल्या पानाची नागेर फुलेली.
बसत नाही ना, बसला की बरोबर आहे.
सागराया आईचा लेक लाडका, सागराईचा लेक लाडका,
सागराईचा लेक लाडका, सागराईचा लेक लाडका,
तुझ्या
सागराईचा लेक लाडका, सागराईचा लेक लाडका,
सागराईचा लेक लाडका, सागराईचा लेक लाडका.
कवळ्या कौतुकी हळदी बैसला, कवळ्या कौतुकी हळदी बैसला,
कवल्या कौतुकी हळदी बैसला, कवल्या कौतुकी हळदी बैसला,
कवळ्या कौतुकी हळदी बैसला, कवळ्या कौतुकी हळदी बैसला,
कवल्या कौतुकी मकवा बैसला, कवल्या कौतुकी मकवा बैसला.
कवळ्या पानाची नागेर फुलेली, कवळ्या पानाची नागेर फुलेली,
ए
कवल्या पानाची नागेर फुलेली, कवल्या पानाची नागेर फुलेली.
सागर बाबांचा लेक लाडका, सागर बाबांचा लेक लाडका,
सागर बाबांचा लेक लाडका, सागर बाबांचा लेक लाडका.
जा ए जा जा, हात लाव,
कौतुकी हळदी बैसला, कवळ्या कौतुकी हळदी बैसला,
जा, सर्व जात आहेत. ए जा, अरे सर्व जात आहेत.
कवल्या कौतुकी हळदी बैसला, कवल्या कौतुकी हळदी बैसला.
ए
कवळ्या पानाची नागेर फुलेली, कवळ्या पानाची नागेर फुलेली,
कवल्या पानाची नागे फुलेली, कवल्या पानाची नागे फुलेली.
सागर बहिणींचा भाऊ लाडका, सागर बहिणींचा भाऊ लाडका,
सागर बहिणीचा भाऊ लाडका, सागर बहिणीचा सागर लाडका.
कवळ्या कौतुकी हळदी बैसला, कवळ्या कौतुकी हळदी बैसला,
कौतुकी हळदी
हे अमन थांब, आधी काढून घे, आधी काढून घे.
कवल्या पानाची नागे फुलेली, कवल्या पानाची नागे देवी.
ए नैतिक,
सागर मावशीचा भाचा लाडका, सागर मावशीचा भाचा लाडका.
सागर मावशीचा भाचा लाडका, सागर मावशीचा भाचा लाडका.
चल चल.
कवळ्या कौतुकी माकवा बैसाला, कवळ्या कौतुकी माकवा बैसाला.
तुझा भारी आला सगळ्यांपेक्षा या बंड्याचा.
कोणाचा? कौतुकी माकवा बैसाला, कवळ्या कौतुकी माकवा बैसाला.
भाऊजी. हा बोलतो झाला असेल.
थांब ना, त्याची व्हिडिओ बनव.
ब्लॉगर आहे का?
आरू बस इथं. मामाच्या हात लावायचे ना.
असू दे, लावून काय आता.